सर्वच लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारकडून आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन्हीही महिन्यांचे एकत्रित पैसे मिळणार, फडणवीस सरकारने स्पष्ट सांगितले. तर या बहिणींची संक्रांत होणार गोड. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांमध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार अशी माहिती समोर आली आहे. डिसेंबर आणि जानेवारी अशा 2 महिन्यांचे पैसे संक्रांतीआधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्यातील गरीब आणि निराधार महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये बँक खात्यांमध्ये जमा करण्यात येतात. आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यांमध्ये जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जमा करण्यात आले आहेत. लाभार्थी महिलांच्या खात्यांमध्ये 5 हप्त्यांचे आतापर्यंत 7500 रुपये जमा झाले आहेत. आता डिसेंबर महिन्यांच्या हप्त्याच्या पैशाची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत, पण लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्जदारांचा आकडा 2 कोटी 47 लाखांपर्यंत आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यावधी महिलांना गेल्या 5 महिन्यात 7500 रुपये तर मिळाले, पण 4 महिने झाले तरी अंगणवाडी सेविकांना एकही अर्ज भरून घेतल्याचा मोबदला अद्याप मिळालेला नाही.